हाय ग, उचल रे देवा एकदाच तरी. हाय ग उर्मे, ए उर्मे, अरे हे कुठे गेले का उर्मे?
आली की हो.
आई ग, हा झालं का पैशाचं काम?
नाही झालं.
आई ग, नाही झालं काम.
सगळ्याकडे भीक मागून आले, कोणी सुद्धा हातावर पाच पैसे नाही दिले हो.
अरे देवा, उर्मे मला नाही वाटत मी जगन म्हणून.
असं नका बोलू तुम्ही, तुमच्याशिवाय कोण आहे मला?
आई ग, आई ग,
चार पोरं लहानाचे मोठे केली, सगळं आयुष्य घातलं त्यांच्यासाठी.
आई ग, काय करू मग आता?
फोन केला तर फोन सुद्धा उचलत नाही.
आई ग.
काय
अरे उर्मे, मग काय करू जगून तरी काय करू सांग ना मला तू. आ? घरात एक पैशाचा कडकून आहे आपल्या, काय करू? आ? दवाखान्यात जायचं तर कसं जायचं, तिथं पैसाच लागणार आहे ना.
अख्खं गाव हिंडून आले हो, कोणी सुद्धा द्यायना पैसे, काय करायचं?
गप तू, तू नको रडू, गप. आई ग, आई ग, यो पण मला लवकर वरती न्यायला रे.
असं नका बोलू ना, असं नका बोलू. मला कोण आहे तुमच्याशिवाय?
अगं पण काय करू, माझा जीव जायची वेळ आली ना फार.
देवा परमेश्वरा, तूच दे रे काहीतरी मार्ग.
गप तू गप, नको जीवाला त्रास करून घेऊ, नको करू. आई ग,
पोरांच्या पायात कधी चांगला कपडा नाही घेतला तुम्ही, कधी चांगलं खाल्लं नाही. माझी पोरं, माझी पोरं कुठं आहेत माझी पोरं?
आई ए उर्मे, त्या बाबूरावकडे गेलती का तू? बाबूरावने दिले असते ना पैसे, गेलती का त्याच्याकडे?
गेले होते, गेले होते, मी सगळ्याकडे जाऊन आले.
काय म्हणलं देव?
नाही म्हणलं आता पैसे, कालच काही शेत वावर घेतलं, आता नाही म्हणलं. असते तर दिले असते मी, सगळे असेच म्हणतात हो. पण कोणी
उर्मे, मला नाही वाटत मी जगन म्हणून, मला नाही वाटत ग.
असं नका बोलू, असं नका बोलू. मला कोणी सांगा ना तुम्ही.
अगं जगून तरी काय फायदा आहे सांग ना मला. आज दवाखान्यात जर गेलो तर दवाखान्यात द्यायचं काय? हा?
असं करता का?
हा.
काहीतरी एक आणू आपण, दोघं बी खाऊन झोपू. तुमच्या माघारी मी नाही जगू शकणार, नाही जगू शकणार.
उर्मे, आपण तसंच करू. खूप कंटाळा आलाय ग मला. आपण दोघं सोबतच जाऊत, खरेनी जाऊत. आणते का तू मेडिकल मधून काय कर, उंदराच्या गोळ्या वगैरे आणतो, आपण दोघं खाऊ आणि दोघं सोबतच जाऊ.
हा, त्याला बी पैका पाहिजे ना, तो कुठून आणायचा?
आई ग. आई ग. अगं उर्मे, एक काम करतो म्हणते ती, तसंच करू आपण. एक काम करतो, मेडिकल मध्ये जाऊन ये ना उंदराच्या गोळ्या आण, आपण दोघं जाऊ, सोबतच जाऊ. खूप कंटाळा आला ग.
अहो ते उंदराच्या गोळ्या आणाय तरी पैका नको का?
ते पण करायचे आता, जागा जगून तर काय फायदा आहे सांग बरोबर. तू एक काम कर, सगळ्या गावात गेली उर्मे, त्या नानाकडे गेलती का तू?
नाही,
माझा लहानपणाचा दोस्त आहे ते, 100% त्याच्याकडे जा तू, त्याचे पैसे माग, त्याचे पाय धर, नाही तर त्याला इथपर्यंत माझ्यापर्यंत घेऊन ये ग. पण तू नानाकडे जा,
जाते, लगेच जाते.
जा तू नानाकडे जा, पैसे घेऊन ये.
तुम्ही झोपा, तुम्ही झोपा, मी येते.
आराम करतो मी. आई ग. आई ग. नको रे बाबा, मला हे जीवन नको नको.
बोलू.
सुरेखा, ए सुरेखा, आहेस का घरात?
का हो?
वाय थोडं पैसे दे की.
अगं माय, कशाचे पैसे तरी? सारखे पैसे पैसेच करतात.
अगं त्यांना बरं नाही ग, औषधा नाही, पैसे नाही, अख्ख्या गावभर ग फिरून आले, कोणी सुद्धा देना देना व्हायच थोडं.
अगं बाई, तुमचे लेकर तिकडे परदेशामध्ये लावले तुम्ही, चांगल्या शिक्षणा लावले, नोकऱ्या करायला लागलेत, मरणाचा पैसा कमी येतात आणि तुम्ही आलात माझ्याकडे पैसा मागायला.
अगं फोन केलं तर फोन सुद्धा ग उचला ना, त्यांनी पैसे बी देना, ते काय करू मी सांग?
पैसा फिसा काय नाही बाई माझ्याकडे आता.
दे ना ग. अगं अगं तुझ्या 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 पाया पडते ग मी,
हे घरात ठेवायला लागले होते. कशाचे बाई पैसे? जा तिकडं, माझे कामा मरणाचे पडले तर, आणि म्हणा आली लाडाला येऊन पैसे मागायला.
दे ना ग. अगं माझ्या नवऱ्याशिवाय कोण नाही ग मला.
अगं बाई, तुला कुणी नाही, पण तुझ्या सुना आहेत, तुला गाढवावणे दोन लेकी आहेत, लेक आहेत, आणि तुझे सगळे सोडलेत खपलेत का तुझे? माझ्या दारापासून आलीच.
अगं कोण सुद्धा ग फोन उचलला ना ग. अगं वेळ आली ग म्हणून आली मी तुझ्याकडे. दे की वाचा. अगं नाही ग बरं त्यांना, अगं त्यांच्याशिवाय कोण आहे ग मला.
जा ग बाई, उगं डोकं नको खाऊ, माझ्याकडे पैसा नाही. ते गेलेत का ऑफिसला निघून, आज पत्ता नाही त्यांचा, माझा पण फोन नाही घेतला माझा. जा बघ तुझे काम असले तर.
हा, चला.
<laughs>
हा, ऍक्शन.
सुरेखा, ए सुरेखा,
काय हो?
आहेस का घरात?
हो, घरीच आहे की.
अगं थोडे पैसे दे की.
अहो कशाचे पैसे आणि काय? हा,
अगं त्यांना बरं नाही ग, औषध आणाय पैसे नाही, अख्ख्या गावभर ग फिरून आले, कुणी सुद्धा द्यायना, दे की वाईस थोडस.
अहो पैसे असल्यावर देत नाहीत का आम्ही? पैसे नाहीत म्हणून आता तुमच्याकडे द्यायचे बी नाहीत आणि नाहीत पण ते बी नाहीत घरी.
अगं तुझ्या पाया पडते ग मी, दे ना ग. अगं माझ्या नवऱ्याशिवाय कोण नाही ग मला.
अहो तुमचे पोरं, दोन पोरी आहेत, दोन पोरं आहेत, तुम्ही लांब लावले शिक्षण शिकवून, परदेशामध्ये नोकऱ्या करतेत, मरणाचा पैसा कमवतेत. हा, आणि तुम्ही आले.
अगं फोन सुद्धा उचलत नाहीत ग, पैसे पाठवायचं लांब.
हे बाई, रडू नको इथं माझ्या दारामध्ये. काय हा, शेती विक ना, घर आहे मरणाचं तुला. हा, चिऱ्याचं बांधकाम आहे तुझं एवढं मोठं. गावामध्ये जाऊन एखाद्या सावकाराला म्हण ना माझं घर घे.
जीव द्यावा असं वाटतोय ग, दे ना आता, मी एकीन ग घर पण आता दे की ग मला पैसे दे ना ग.
अहो काय सांगायचं,
अगं अख्ख्या गावभर भीक मागून आली, कोणी सुद्धा दोन पैसे द्यायना, दे ना.
अहो शेत काढा ना विक्रीला, मग शेती आहे ना. हा, तुम्ही भिकारी लोक नाहीत ना, मुलं तुमचे जॉब करायला लागले ना परदेशामध्ये जाऊन. हा
घेतेस का तू?
हो, मी त्यांना आल्यावर सांगते की. हा,
घे ना, पण मला दे ना पैसे आता.
मी काय करते, माझा फोन लागत नाही त्यांना, पण मी आता ना अर्ध्या एक तासाने तुम्हाला मीच घरी भेटायला येते, जर घ्यायचं म्हणले तर. हा जा बाई. हा हो, माझ्याकडे आता पैसा नाही काय नाही.
लई उपकार झाला बघ तुझ. हा ये बर का.
हो हो जा. लावले लेकर तिकडं परदेशात शिकायला आणि आली पैशाला.
वहिनी, ओ वहिनी, हाय का घरात?
हा. आल्या का?
आली की.
हा, काय?
वय पैसे दे की थोडे.
काय?
पैसे दे की. अगं त्यांची तब्येत नाही बरी ग, औषध आणाय सुद्धा पैसे नाहीत.
हा ऐकलंय मी. काय झालंय त्यांना?
अगं बरं वाटेना झालंय, अशक्तपणा आलाय, ताप आहे, डॉक्टरकडे जायला पैसे नाही, गावातनं सगळ्या फिरून आले ग.
हा मग? हा मग?
दे की मग तू वाईट जरा.
मी आता मला भीक मागायला आली का? हा पोरगी कर म्हणलं माझी, तवा नाही केली. हा हा पहिली नाही केली, दुसरी नाही केली, बाहेरच्या केल्या त्या बोकाळ्या ना तिकडं. हा चुकलं मग दोन्ही पोरी दुसरी काढल्या केल्या, गेले ना लेक घेऊन.
चुकलं ग बाय माझं, खरं तुझी पोरगीच करायला पाहिजे होती.
हा आणि आज नवरा पडला आजारी तर भीक मागायची वेळ आली ना, आता मला भीक मागाय आली वय. मी तुझ्याकडे पदर पसरीत होते, भीक मागत होते, जुळी पसरीत होते. हा लेक कर नाही केली.
आता हे बोलणारच आहेस का तू?
बोलणार, बोलावंच लागत होतं. तू तेव्हा कसं केलं मला? हा येळ सगळ्यावर येत असती, कळालं का? कशी येळ आली? हा मी रडत होते, लोटांगण घेत होते, तुझ्या पाया पडत होते, तुझे पाय धुवून पियत होते, पण तू लेक नाही केली माझी.
बरं जाऊ दे ना आता,
हा आता या केल्या दुसरीकडल्या हिंदाड्या, त्या गेल्या ना तुला थुका लावून. हा लेक घेऊन गेल्या, पाच पैसे देत नाही. हा आणि तू आली मला भीक मागायला.
दे ना ग. नाही ग त्यांना बरं नाही ना दवाखान्यात.
कुठून द्यायचे? हाय माझ्याकडं, पण नाही देणार मी तुला.
अगं तू काय अशी करती ग?
हा अशीच करणार मी. तुम्हाला असं केलं ना, हा असंच करायचं, कळालं का? तुला मी किती रडायची, तुला म्हणायची नातं ठेव, वाट ठेव, नातं आहे आपलं ननंद भावजायचं, वाट राहीन, पण तू वाट बंद केली माझी आणि स्वतःची.
अगं तुझं खरं झालं ग, पोरं करीन, पण पोरांनी नाही ऐकलं त्याला मी तरी काय करू ग?
तुझं वळण येते. हा माझ्या लेकी बघ, चांगल्या घरी बी गेल्या, चांगल्या नांदात यात बिन सासू सासऱ्याला सांभाळत आता.
अगं पोरं आजकालची ऐकते ती का ग सांग?
का बरं नाही ऐकत?
आम्हाला फक्त म्हणतात लग्न करून संसार आम्हाला करायचा आहे, तुझ्या म्हणण्याने कुठली बी आणून करून काय वाटोळं करायचंय का? काय बोलायचं?
अगं पण गरज आली ना आता. हा
आली ना ग, आली, आणली देवानं गरज पाडली मला यायला तुझ्या दारात.
हा? माणूस आहे ना गोल फिरून तिथंच येत असतं, जसं करतं ना तसं भरतं, कर्म असतं. तुझ्यावर कर्म आलंय, कळालं का?
खरंय तुझं, खरंय तुझं.
जेव्हा तुझे चांगले दिवस होते ना, तू लय उडत होती. हा आणि आम्हाला लय पाण्यात बघत होती. आज आम्ही ना इमानदारीने आणि कष्टाने कष्ट करून मोठे झालो आम्ही.
बरं जाऊ दे ना आता, ते कशाला काढतेस?
हा तुझ्याकडे तर तेव्हा इतकं होतं का तू ताली बांधीन म्हणली पण तुला देणार नाही. हा लेक मा तुला देणार नाही, तुझं वावर देणार नाही, काय नाही. आम्ही जिथं ज्या वावरात काम केले का ते वावर इकात घेतले आणि लेक बी तिकडले सावकाराच्या पोरे.
बरं राहू दे ना आता, नको ना काढू आता, मला गरज आहे पैशाची, दे ना
नाही बाई, पैसे नाही देऊ शकत, पैसे आहे माझ्याकडं, पण मी तुला पैसा देणार नाही. तुला बी कळायला पाहिजे, लेक करली नाही ना माझी.
आता. मला एक सांग, तू मला एवढं बोलतीस,
हम्म. तू नाही बोलली? तू कवा नाही बोलली मला?
ऐक ना, ऐक ना,
हा हा
तुम्हाला एवढं बोलतीस होती माझी वेळ, मग आता तू काय वागतीस तेच करतीस ना.
हा बर, तेच करते. माझं झालंय माझं. मी तुला काय म्हणले होते, माझी पोरगी कर म्हणले होते ना, हुंडा देईन.
मग चुकलं माझं, माफ कर, चुकलं माझं, पण दे ना ग पैसे.
आ माझ्याकडं मला आता माय तुला देऊन माझ्या येणीने मला मागितले आणि तिला नाही दिले आणि तुला दिले, ती म्हण मग तिथं माझा तमाशा चालू करू का?
नाही देणार तू?
माझ्याकडे कुठून आहे आता? मला द्यायचे ना त्यांना, मी दिले असते तुला. मला जर येणील द्यायचे नसते ना तुला दिले असते मी, कळालं का?
बरं राहू दे, चल येते मी.
हा ये, परत नको येऊ दारात माया.
नाही येत बाय.
आली मोठी पैसे दे. लेक कर म्हणलं तवा नाही केली, लेक नाही केली माझी, आणि आता आली भीक मागायला माझ्या दारात. माझ्या दारात तरी काय आहे? पैसे आहे माझ्याकडे असलेला देतच नसते मी. हा नातं नाही ठेवलं, वाट ठेव म्हणलं तर नातं नाही ठेवलं, ननन भाव जायचं नातं मोडलं. माझ्या येईन हिला देईन, माझ्या येईन माझ्या लेकीला नीट जपन, हिला देऊन काय करायचंय? मरू दे तसलीच उगाचच उमदा असलेलं देतच नसते.
लय ऊन लागते रे आज.
हा ना, पाऊस पडा ना, टपक्यात पडला ना.
आईला वैताग आलाय मला तर ते गावातच मा वेळ गेला राव, का म्हणता आमच.
आता आता मित्रमंडळी भेटल्यावर वेळ जातोच ना.
हा ना.
नाना
ए यार काय झालं? ए अक्षय झालंय काय?
नाना त्यांना बरं नाही हो, गावाकडे सगळ्या गावात हिंडून आले, कोण दवाखान्याला पैसे देईना.
हं.
नाना शेवटची इच्छा आहे माझी, तुम्ही एकदा चला ना. त्यांनी मला तुमच्याकडे पाठवलं, बरं नाही वाटत, लय ताप आलाय, दवाखान्यात तरी कसं नेऊ?
काय झालंय काय पण? आणि मग तुमच्या पोरांना फोन करायचा ना.
हा,
अहो नाना फोन केला तरी कोणी फोन पण उचला ना, पैसे द्यायचे लांब. अख्ख्या गावात सगळ्याकडं मी पैसे मागितलं, कोणी सुद्धा द्यायना. आता ते मला म्हणले नानाकडे गेली होती का, माझं मैत्र आहे तो बालपणचा. त्या
मग दोन्ही पोरांनी ना मग फोनच उचलीत नाही तर.
पोरं बी उचला ना ते, पोरी बी उचला ना ते, ते
काहीतरी करायचं कॉन्टॅक्ट काहीतरी. आता एवढं अडचणीत म्हणलं आता पोरं नाही तर मग कोण बघणार शेवटी?
हा मग मी तेच म्हणतो ना, आता हे कसं व्हायचं?
नाही ना उचलत. आता ते म्हणले नानाकडे गेली होतीस का, माझा बालपणचा मैत्र आहे, त्याला एकदा घेऊन ये माझ्याकडं.
एवढे मोठे पोरं शिकून मग केलंच काय तुम्ही?
काय करायचं?
एवढे मोठे नोकरी लावले आणि बाहेर देशात पाठवले, नुसते लोकांना देखावा देशात पाठवले काय?
काय उपयोग असले पोरांचा?
हा
चला की नाना, बरं नाही आहो त्यांना.
अक्षय राहिलं मग पोरग शेती करते तीच चांगलं.
अहो
तेच बरं आहे ना इथं गावातल्या गावात.
अर्धी चतकुर खाऊन जागेवर तर राहतो ना.
हा,
यांनी पोरं मोठाले केले, नोकरीला बाहेर देशात पाठवले, यांची अवस्था बघितली तो काय झाली?
हाताने पायावर दगड पाडून घेतले तुम्ही.
आपलं बरं आहे ना, नका मग ना मिरची संध्याकाळी कोरडी भाकर खाणं, पण परिस्थिती बघ ना काय चालली आज.
हा,
एवढं मोठं धन दौलत सगळी प्रॉपर्टी असून प्रॉपर्टीला उतारलाय ना, इका नाही एखादी तुम्हाला काय इकायला काय रोग येतो काय?
काय कर मग?
हो ते नाही,
कोणासाठी ठेवता आज कसं सांभाळून ठेवता काय त्यांच्याकरता?
त्यांनी मग तिकडे कमावलं असं ना, आता तुमची त्यांना किंमत नाही म्हणलं त्यांच्यासाठी काय ठेवता?
सुरेखाबाई म्हणली मी नवरा आल्यावर पाठवते. सुरेखाबाई म्हणली पाठवते, नवरा जमीन घेईल माझा नवरा येईल ते, पण तुम्ही चला की आता आहोन, चला की एकटेच येते.
नाही नाही, येतो आम्ही, बघतो त्या तात्याला. तुम्ही नका रडू, तुम्ही रडू नका, तुम्ही व्हा पुढं.
नाही येणार आम्ही, त्याचा नाही विषय काय. चला तुम्ही पुढे आलो आम्ही.
अक्षय काय वांगार दिवस आले बा.
लयच अवघड आहे.
पैशावाल्या माणसाची जर अवस्था ही म्हणल्यावर काय विषय राहिला.
पैसेवाल्या माणसांचीच ही अवस्था होती.
आणि मला एक सांग, लई बाहेर देशात नोकरीला पोर लावून यांनी काय कमावले?
काहीच नाही आता, तेच पोरं टायमाला नाहीत ना, इकडे तिकडे पाया पडावं लागत आहे.
जर आई बापाच्या मदतीला त्या बाईची अवस्था बघितली का, ते तात्याला तर आपण बघितलं नाही तर म्हणते फार मारायला टाकलाय.
हा ना,
तो 8 दिवस मला तर गावात दिसला नाही, त्याच्यामुळे झालं नाही काय?
तेच टेन्शन पायी काहीतरी झालं असणार आहे. पोरं येत नाही, भेटत नाही, काय नाही. आता पोरांसाठी एवढं केलं आणि पोरच नाही त्याच्याजवळ, मग काय करणार आहे? हम्म?
आईला भयान परिस्थिती राव.
अवघड आहे.
एवढं शिकव, अरे त्यांनी काय कमी केले काय कष्ट येड्या, रात्रंदिवस कष्ट केले त्या पोरांसाठी.
लय शिकवलं
आता शिके पैशावाले झाले ते मागून, पण पहिले काय कष्ट केले भयान, तेव्हा त्यांना हे दिवस आलेत. आणि आता दिवस आले तर वेळेला पोर निघून गेले.
तसंच आहे पोरांचं.
चला आपलं बरं आहे, खाऊन पिऊन तर सुखी आहेत ना दोन टायमाला.
नाही एवढं आहे. माझं बी लग्न झालं आणि पोरं झालं आणि पोरांना म्हणे शेतीच करावं, बाहेर देशात जाऊ नका.
नाही शेती नाही, इथं राहा.
माझ्या पैसे राहा, पण बाहेर देशात काय जाऊ नका. या अशी परिस्थिती बघ.
गेले ना कावळ्या निवडून बरोबर, यांचं झाला कुठाना. बरं चल जाऊ ते तात्याला बघू, चल चल.
बघू काय होतं. चला बरं.
वाचवा रे कुणीतरी मला वाचवा, जीव जाईना, माझी उलाढाल होती. कुणीतरी माझं नाक तोंड दाबा रे, मला नाही जगायचं आता. कुणी नाही कुणाचं, माणुसकी संपली आता. आपले धड नाहीत कोणाला काय बोलून फायदा आहे. म्हातारपणी लय कमावलं, शेवटी हाल झाले. उर्मे, ए उर्मे, उर्मे, ए उर्मे.
अहो ओ उठा की, ओ अहो उठा की. हो काय झालं? अहो उठा की, नाना येतोय की तुमच्या मैत्राकडे जाऊन आले की मी. उठा की ओ, अहो, उठा ना. अहो काय करत, अहो उठा ना तुम्ही. अहो नका ना असं करू. ते बघा की नाना नाना येतो म्हणलेत की, नाना येतो म्हणलेत. अहो उठा ना, उठा ना तुम्ही.
काय आलं?
हो तात्या, तात्या,
तात्या, ऐ तात्या, तात्या पाणी घ्या बरं इकडे.
हो तात्या,
तात्या, ए तात्या, तात्या, ए
हो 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 उठा.
आ दादा.
अक्षय.
अहो नाना आला होता की माहित आहे तुमचा. तुम्ही म्हणलं माझा बालपणचा माहित आहे, त्याला घेऊन या. मी आणलं ना त्यांना बघायला, नाना आले.
तात्या.
उघडाले डोळे.
हो, काय नाही झालं, रडू नका. काय काय नाही झालेलं, रडू नका, रडू नका तुम्ही, काहीच नाही झालेलं.
आता डोळे का नाही उघडत आहे?
उघडते उघडते, तुम्ही रडू नका.
अख्ख्या गावाकडे हिंडले, कोणी पाच पैसे नाही दिले औषधाला. पोराशी करून जाऊन मोठी केली, फोन उचलला नाही, एकदा पैसे पाठवले. उठा ना हो तुम्ही, डोळे उघडे घ्या. मला कोण आहे तुमच्याशिवाय? काय करू मी आता? आले आता, अगं तुझ्या दारात पण आले ते की का? चार पैसे दिले असते तर माझ्या नवऱ्याला बरं वाटलं असतं ना गं. अरे एवढी कसली पापी दुनिया झाली ती.
हो, रडू नका, रडू नका, काय नाही, काय नाही, एवढं काय नाही.
माणसं बघा नुसता पैसा पाहिजे.
पोरं यायला लागलेत, गपचूप बसा आता.
रडू नका, रडू नका.
अहो उठा ना हो. अहो अख्ख्या गावभर गेले की हो पैसे मागायला.
शांत शांत, जाऊ दे बाई, मला काय माहिती असं होईल एवढं, नाही तर काय, नको रडू, जाऊ दे बाई.
आता आलीच नाही तू.
आम्हाला काय माहिती?
अगं दिले असते चार पैसे तर माझा नवरा वाचला असता ग.
हा बाई, मला काय माहिती एवढं आहे, हा एवढं असं होईल म्हणून. हा जाऊन दे, जाऊन जाऊन
आणि तू पण आलीस का ग? अगं तुला पण मागितले की का तुझ्या दारात येऊन पैसे, पण जमीन मागितलीस तू.
अहो एवढं होईल म्हणून काय माहिती होत असं.
अगं गेला माझा नवरा आता, तुमचे पैसे तुमच्याकडेच ठेवा.
जाऊ दे नका.
बरं, तुम्ही बघा, आम्ही 2 मिनिटात आलो.
अहो हे असं एवढं मोठं घटना घडल म्हणून काय वाटलं होतं का आम्हाला होईल म्हणून?
अगं किती लाचारावाने भीक मागितली का अख्ख्या गावापुढं. अगं कोणी पाच पैसे नाही दिले मला. गेला ग, गेला का नवरा माझा, गेला मला एकटीला सोडून.
एवढं होईल असं वाटलं नव्हतं.
काय करू ग मी आता एकटी जगून? अगं त्याच्याशिवाय कोण नाही ग माझं. अगं पोर फोन सुद्धा ग उचलत नाही. अगं अख्खं आयुष्य घालवलं ग त्यांच्यासाठी.
गप्पा बाया, शांत बसा. हा दुःख दुःख पोरं येते ना, गेलेत ना आता नाना.
शांत राहा.
हा फोन लावते सगळ्याला पोरायला, तुमच्या पोरी बी येते ना.
येतील तुमच्या पोरी येत्याल.
अगं राहिली ना ग एकटीच मी, काय करू मी तरी जगून? अहो उठा ना, अहो कोण आहे मला तुमच्याशिवाय? का गेला मला सोडून एकटीला? उठा. मी आणते म्हणलं ना नानाला बोलून, आला की हो तुमचा मैतर. अहो बघा की त्याच्याकडे एकदा. अहो उठा ना, अहो उठा की मी आणलं की नानाला. अहो तुम्ही का बोलत नाही?
अहो धीर धरा ना थोडासा.
जरा जरा.
हा.
अहो काय ते, अहो मला कोण आहे त्यांच्याशिवाय? मला एकटीला ठेवून.